दुर्गा मातेला प्रणाम करून आजचा ब्लॉग स्टार्ट करतो. तर नमस्कार मित्रांनो, मी आलोक शाह तुमचं स्वागत करत आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
तो क्या नाचू मैं?
तर मित्रांनो, हे पाहू शकता, दुर्गामाता आपल्या मंडळात पहिल्याच वर्षी बसणार आहे. त्यामध्ये डेकोरेशन म्हणजे एक नंबर चाललेलं आहे. पाठीमागे माझ्या पाहू शकता, मंडळाचे कार्यकर्ते काम करत आहेत. हे ट्रॅक्टर आता धुवायचं चाललं आहे. आपली दुर्गामाता आपल्या मंडळामध्ये येणार आहे. हे पाठीमागे थांबा बघा.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आधी या गावात गेलो दुर्गादेवी बघण्यासाठी. हे पाहू शकता, इथं कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती साजरी होत आहे, कारण 22 सप्टेंबर होता त्या दिवशी. हे पाहू शकता, लहान मुलं मुली नृत्य आपले सादर करत आहेत. मागच्या वर्षी जेव्हा मी 12वीत होतो, त्यावेळेला पण असंच आम्ही डेकोरेशन वगैरे केलं होतं. त्याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आराध्य देवतांचा इथं मोठा पुतळा आहे. हे पाहू शकता, डान्स वगैरे चाललेला आहे.
Hey, y'all, come look at this.
गावातील पोरांच्यावर जरा मस्ती करून ट्रॅक्टर सजवला. हे पाहू शकता, दुर्गादेवी आणण्यासाठी ट्रॅक्टर खूप भारी सजवलेला आहे. हे पाहू शकता, लाईटिंग वगैरे पण लावलेले आहे. मंडळाचे कार्यकर्ते तिथे डिस्कशन वगैरे चाललेले आहे, अध्यक्ष वगैरे आहेत. हे पाहू शकता, इथं ट्रॅक्टर असं सजवले, फुगे वगैरे लावलेले आहेत.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ट्रॅक्टर पण सजवलेला आहे, पुढे टेलर सजवून पण. हे पाहू शकता, आता दुर्गादेवीला आपल्या सजवायची चाललेली आहे. मंडळाचे कार्यकर्ते बाजूनं गोल उभे राहिलेले आहेत. हे पाहू शकता, पाठीमागे आपल्या ट्रॅक्टर वगैरे पाठीमागे आणण्यात चाललेलं आहे, वळवायचं वगैरे चाललेलं आहे. हे पाहू शकता, आजूबाजूला पण दुर्गादेवी खूप आहेत. हे पाहू शकता, विविध मंडळाच्या दुर्गादेवी पण इथं तयार केल्या जातात. हे पाहू शकता, पाठीमागं मंडळाचे कार्यकर्ते ट्रॅक्टर व्यवस्थित लावत आहेत. त्यानंतर आपल्या देवीला आता सजवून झालेली आहे. आता हार वगैरे घालायची बारी, पूजन तिथं करायचं चाललेलं आहे. आमची दुर्गादेवी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग तर खूप लेट येत आहे. हे पाहू शकता, त्यानंतर दुर्गादेवी घेऊन आम्ही आपल्या मंडळामध्ये चाललेलो आहे. हे पाहू शकता, त्रिशूल दुर्गादेवीचा माझ्यापाशी दिला आहे. त्यानंतर महिलावाडीतील खूप जमल्या होत्या पूजन करण्यासाठी. हे पाहू शकता, खूप महिला मंडळांची गर्दी असते, कारण का कार्यक्रम खूप आपला पहिलेच वर्ष होतं, त्यामुळे कार्यक्रम मस्तपैकी पार पडत आहे. हे फक्त लहान मुलं वगैरे बसले. दुर्गादेवीचा लुक हे पाहू शकता. सर्व दुर्गादेवी पाहण्यासाठी गर्दी झालेली आहे. हे रांगोळी वगैरे काढलेली आहे, लाईटिंग लावलेली आहे. पाहू शकता, इकडे आपलं मंडळाचे काय करते आज चाललेलं आहे. हे पाहू शकता, आपली दुर्गादेवी आता बसवलेली आहे मंडळामध्ये. आता तिची आरती थोड्याच वेळात होईल. व्यवस्थित लावायचं चाललेलं आहे. आपल्या वाडीतलीच माणसं आहेत सगळी. हे पाहू शकता, आमच्या मंडळाचा फायनल लुक असा आहे दुर्गादेवीचा. गाणे वगैरे लावलेले आहेत. आतून पण तुम्हाला हे पाहू शकता, आतून असा लुक आहे. आवडतं लाईक, शेअर, सबस्क्राईब. पहिल्याच वर्षी दुर्गादेवी बसल्या म्हटल्यावर महिलांनी टिपऱ्या खेळायला सुरुवात केलेलं आहे. 11 दिवस दुर्गादेवी आहे म्हटल्यावर हे तर रोज चालणार टिपऱ्याचा खेळ. हे पाहू शकता, बाहेर मंडळाचे कार्यकर्ते आता गाणी वगैरे लावत आहेत टिपऱ्यांची. हे पाहू शकता, अध्यक्षात आलेत. हे पाहू शकता, इकडे बाहेर कार्यकर्ते मंडळी बाहेर थांबलेले आहेत. हे पाहू शकता, लाईटिंग वगैरे खूप छान अशी केलेली आहे संध्याकाळची. इकडे बा टिपऱ्या खेळत आहेत. पहिलंच वर्ष होतं, त्यामुळे महिलांना काय खेळता आलं नाही, पण त्यांनी प्रयत्न खूप केला. हे पाहू शकता, आनंद खूप घेतला या गोष्टीचा, कारण पहिलंच वर्ष आहे आपल्या दुर्गादेवीचं.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग.
महिलांच्या बरोबरच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खेळायला सुरू केलं होतं. हे पाहू शकता, खाली आम्ही पण खूप खेळलो, एन्जॉय केला.
लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा।